सुरक्षित ठिकाणी हलवलंय. मात्र जे नागरिक घरदार सोडायला तयार नव्हते त्यांची खासदार ओमराजे निंबाळकर यांनी समजूत काढलेली आहे आणि खासदारांनी समजूत काढल्यानंतर नागरिक एनडीआरएफच्या बोटीत बसून सुरक्षित ठिकाणी पोहोचल्याची माहिती मिळतेय.
उद्या पाणी वाढल्यावर कसं करणार आहोत? पुन्हा कोण आहे का बरं? मला काय म्हणायचं, जीवाच्या पुढं काय तुमच्या? 2 दिवस राहणं वाईट बाहेर का जीवाचं वाईट झालेलं वाईट?
छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये एक जण अक्षरशः बुडता बुडता वाचलाय. अंजना नदीच्या पुरामध्ये पुलावरून दुचाकी नेताना तो पाण्यात पडला. मजुरी करणारा सय्यद सोहिल गनी मित्रांसोबत दुचाकीवरून जात होता. उपळी गावच्या गावकऱ्यांनी वेळीच मदत केल्यानं सय्यद अगदी थोडक्यात बचावलाय. नसतं धाडस करू नका असं आवाहन सातत्यानं सगळ्यांकडून केलं जातंय. ज्यावेळी पुलावरून नदीचं पाणी वाहत आहे त्यावेळी त्या पुलावरून वाहतूक करणं टाळा, चालत जाणं टाळा असं सातत्यानं आवाहन केलं जात आहे. पण तरी सुद्धा काही जण या पुलावरच्या पुराच्या पाण्यातून गाड्या नेत आहेत. अशा अनेक घटना राज्यामध्ये घडलेल्या आहेत की ज्यामध्ये माणसं वाहून गेलेली आहेत. सय्यदचं नशीब बलवत्तर म्हणून तो बचावलाय. पण पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन की ज्या भागामध्ये पूर आलेला आहे, पुलावरून नदीचं पाणी मोठ्या वेगात वाहत आहे, अशा पुलावरून वाहतूक करणं, चालत जाणं, प्रवास करणं टाळा.